आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान जय जिजाऊ जय हो शिवराय सीएसएनएच्या माध्यमातून माननीय शिवसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सीएसएनएने ने दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी हो आपल्या तालुक्यामध्ये जे तलाट आणि ग्रामसेवक आहेत ज्यांचा कार्यकाल पूर्ण नये ते तिथं कार्यरत आहे अशा तलाठी ग्रामसेवक यांची तातडीने बदली करण्यासंदर्भात तहसीलदारांना तहसील कार्यालयास पत्रव्यवहार केलेला होता परंतु असा पत्रव्यवहार केल्यानंतरही त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली दिसून आली नाही त्यामुळे ज्याप्रमाणे मुदत दिली होती त्या मुदतीत ते कार्य न झाल्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन घेण्यात आलं आणि त्या आंदोलनाचे परिणिती म्हणून त्या आंदोलनाला त्याला तहसीलदार साहेबांनी स्थगिती दिली आणि आम्ही त्वरित कारवाई करतो अशा आश्वासन दिल्यानंतर ते आंदोलन थांबवण्यात आलं आणि त्याचीच परिणिती म्हणून मेमध्ये अशा तलाठी व ग्रामसेवकांच्या बदल्या केलेल्या आहेत आणि त्याचं पत्र सुद्धा आज तहसील कार्यालयाकडून शिवसेनेला शिवसेनेला मिळालेलं आहे आणि त्यानुसार जवळजवळ नऊ तलाठी आणि नऊ ग्रामसेवक यांच्या तातडीने बदल्या करण्यात आलेल्या आहेत हे शिवसेनेच्या कार्यालयाला यशच म्हणावं लागेल कारण अशा गोष्टीकडे सामान्य लोकांचं लक्ष जात नाही जे तलाठी आणि ग्रामसेवक असतात ते एकाच ठिकाणी वर्षानुवर्षे कार्यरत राहिल्यामुळं त्यांच्या ओळखी वाढल्यामुळं तिथे गैरप्रकार होत होऊ हो, हो शकतात होतात कारण तिथं वशिले भाजी हा प्रकार होतात आणि स्थानिक राजकारण्यांना राज हाताशी धरून चुकीच्या नोंदी घालणे एखाद्याची नोंदी लांबवणे गैरप्रकार करणे हप्तेबाजी करणे यासारख्या गोष्टी तिथे घडत असतात आणि ह्या गोष्टी घडू नये त्यांच्यास ते जे लोकसेवक हो आहेत तलाठी असू दे किंवा ग्रामसेवक हो असू दे त्यांना लोकसेवक हो म्हटलं जातं आणि त्यांच्याकडून प्रामाणिकपणे पारदर्शकपणे लोकांची सेवा घडावी हाच शिवसेनेचा दत्त हेतू आहे आणि ह्याच हेतूसाठी शिवसेनेच्या माध्यमातून हे कार्य घडवून आणण्यात आलं त्यासाठी आमच्या सी सर्व शिवसैनिकांचे सुद्धा त्यात सहभाग आहे त्यांचंसुद्धा मोठा सिंहाचा वाटा आहे कारण अशा गोष्टीकडे सामान्य लोक लक्ष देत नाहीत आणि राजकीय लोकही त्यांच्या स्वार्थापुटी अशा गोष्टी पुढे ढकलत असतात तरी मी आता सुद्धा जे काही आमच्या किंवा असते असतील कारण शिवसेना कुणाच्याही नागरिकांच्या जर तेथील स्थानिक तलाठी ग्रामसेवक यांच्याबद्दल काही तक्रारी असतील किंवा त्यांच्या कार्याबद्दल काही शंका असेल किंवा त्यांचं कार्य ते सुरळीतपणे करत नसतील चुकीच्या पद्धतीने करत असतील तर त्यांनी त्वरित शिवसेनेच्या uh, कार्यालयाशी संपर्क साधावा दा, त्यासाठी तुम्हाला uh, नंबरही ऑनलाईन uh, घेण्यात येईल तसंच ज्या जे असे ते तलाठी किंवा ग्रामसेवक आहेत की त्यांचा कार्यकाल पूर्ण झालेला आहे पण अजूनही त्यांची बदली झालेली नाही आता आम्ही तहसीलदारांशी बोलणं केलं त्यामध्ये त्यांच्या

संपर्क साधायचा आहे जेणेकरून आपण अशा लोकांची यादी सुद्धा आयुक्तांना देऊ आणि त्यांच्याकडून अशा उर्वरित राहिलेल्या लोकांची आपण बदली करून घेऊ शकू याचा मुद्दा तर हेतू एकच आहे की जे ज्या सेवा त्यांना वाटून दिलेल्या आहेत त्या त्यांनी प्रामाणिकपणे कराव्यात शिवसेना संघटनेने ग्रामसेवक व तलाठी यांच्या निवासी राहण्यासंदर्भात सुद्धा मागणी केलेली आहे निवासी न राहण्याचं कारण निवासी न राहण्यामुळे नागरिकांना बऱ्याचशा गैरसोयीला सामोरं जावं लागते काही वेळेस ग्रामसेवक तलाठी वे हजर नसतात निवासी राहण्यामुळे लोकांची कामं वेळच्या वेळी पूर्ण होऊ शकतील काही वेळा नागरिकांना मूड सांभाळून त्याप्रमाणे प्रमाणे त्यांचं काम करून घ्यावं लागते हे अतिशय दुर्दैव आहे आणि हे टाळण्यासाठी त्यांच्या बदल्या करण्यासंदर्भात संदर्भात मागणी केली होती बदल्या झाले आहेत आणि जे नवीन तलाठी किंवा ग्रामसेवक मंडळाधिकारी यांची नियुक्ती झालेले आहे त्यांच्याकडून त्यांच्या कामात योग्य प्रमाणे कार्य केले जाते का नाही याच्यावर स्वतः लक्ष ठेवलं पाहिजे त्यात काही त्यांना तुटी आढळल्यास किंवा काही त्यांच्या कामात अपराधप जाणवल्यास त्यांनी सीएसेना संघटनेशी संपर्क साधावा योग्य योग्य प्रकार त्यांना तिथे त्यांच्या केलं जाईल अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा